जय महाराष्ट्र मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. राज्यात बदलत्या वातावरणामुळे गेल्या दोन ते तीन दिवसापासून राज्यात पाऊस हजेरी लावत आहे. मात्र असे असतानाही राज्यात पाऊस मान्सून कधी हजेरी लावणार असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. मात्र आता हवामान खात्याने या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अंदाज वर्तवला गेलेला आहे. त्यानुसार मान्सून यंदा एकतीस मे रोजी केरळात दाखल होणार आहे. यंदाच्या वर्षी मान्सून महाराष्ट्रात देखील वेळेवर दाखल होणार आहे. त्यानुसार येत्या सात जून रोजी तळ कोकणात मान्सून दाखल होण्याचा अंदाज वर्तवला गेलेला आहे. गेल्या वर्षी राज्यात मान्सून चार दिवस उशिराने दाखल झाला होता. मात्र यावर्षी सात जून रोजी दाखल होण्याचा अंदाज वर्तवण्यात हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार शेतकऱ्यांना जून महिन्यात पावसाचा अंदाज वर्तवला आहे. त्यानुसार यंदा केरळात मान्सून एकतीस मे रोजी दाखल होणार. तर पुढील काही दिवस राज्यातील अनेक भागात अवकाळी पाऊस बरसणार असल्याची दाट शक्यता वर्तवली आहे. तर भारतीय हवामान विभागाने सांगितले आहे की यंदाच्या वर्षी राज्यात सरासरीपेक्षा जास्त म्हणजे एकशे साठ टक्के पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. जगभरातील हवामानावर परिणाम करणारा एल निनो हा कमजोर होत चाललेला आहे. आता या निनोची परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे यावर्षी पावसाचा अंदाज हा जास्त वर्तवण्यात केलेला आहे. तर राज्यात आज देखील मान्सूनपूर्व पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या जाणार आहे. अशातच आज मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग अनेक ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. याशिवाय पुणे, अहमदनगर, सातारा, महाबळेश्वरमध्ये मान्सूनपूर्व पावसाची सरासरी कोसळणार आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी आनंदाची गोष्ट जी आहे म्हणजे पावसाळा हा सात जून रोजी महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे.